श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. श्री स्वामी समर्थ हे या जगाचे, या ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक आहेत. जसे श्री स्वामी समर्थांना म्हटले आहे ब्रह्मांड नायक, त्या पद्धतीनेच या जगामध्ये, या ब्रह्मांडामध्ये जर एखाद्या झाडाचं पान जरी हलायचं असेल तर ते श्री स्वामी समर्थांच्या कृपेनेच हलत असते. श्री स्वामी समर्थांची आपल्या भक्तावरती असीम कृपा आहे, ते फक्त पाहता आले पाहिजे. कारण स्वामी हे जगामध्ये असे आहेत की ते श्री स्वामी समर्थ देखील आहेत आणि त्याबरोबरच ते स्वामी आई देखील आहेत. म्हणजे स्वामी हे गुरु आहेत, आई आहे आणि त्यामुळे श्री स्वामी समर्थ हे प्रत्येक भक्ताला आपल्या मुलाप्रमाणे पाहत असतात. श्री स्वामी समर्थांची कधीही कोणतीही भक्ती जर करायचं म्हटलं तर स्वामींनी आपल्या भक्तीमध्ये कोणत्याही प्रकारच्या अटी, नियम, वेळ, काळ काहीही सांगितलेलं नाही. तुम्ही कधीही कोणत्याही वेळी श्री स्वामी समर्थांची भक्ती करू शकता. त्यामुळे तुम्ही काम करत करत देखील श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असता. स्वामी हे सदैव ज्यावेळेस आपल्या भक्तांबरोबर असायचे त्यावेळेस हे सदैव हसत आणि एकमेकांशी गप्पा विनोद करत असायचे. आणि या गप्पा विनोद करत असताना श्री स्वामी समर्थ हे मन भरून हसायचे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माहीत असेल की श्री स्वामी समर्थांनी आपणा सर्वांसारखेच एक मानवी जीवन ते जगलेले आहे. त्यामुळे त्यांना जीवनामध्ये सुख, दुःख, आनंद काय असतो हे सर्व माहिती त्यांना आहे. त्यामुळे श्री स्वामी समर्थ हे आपले गुरु करणे हे प्रत्येकाचेच भाग्यामध्ये नसते. सर्वांचंच भाग्यामध्ये एकच गुरु आहेत असे नाही. श्री स्वामी समर्थांचे एखाद्या व्यक्तीच्या भाग्यामध्ये गुरु होणं, श्री स्वामी समर्थांना गुरु करणं हे देखील खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. कारण ब्रह्मांडाचे नायक जर तुमचे गुरु असतील तर तुमच्या आयुष्यामध्ये कधीही कशाचीही कमतरता भासणार नाही. आणि श्री स्वामी समर्थ यांचं नामस्मरण केल्यानंतर मनाला जे सुख, शांती, समाधान जे मिळतं हे जगामध्ये कोणत्याही वस्तूमध्ये नाही किंवा जगामधील कोणत्याही घटकांमध्ये देखील नाही असे देखील मी म्हणेन. कारण स्वामींच्या नामस्मरणामध्ये जे सुख आहे ते तुम्ही कितीही पैसे देऊन घ्यायला गेला तरी देखील ते मिळणार नाही.
मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाचीच इच्छा असते की ज्या वेळेस आपण एखाद्याला मनापासून आपलं म्हणतो त्यावेळेस आपण त्या व्यक्तीला किंवा त्या गुरूंना, त्या देवाला काय आवडतं काय आवडत नाही या गोष्टी प्रत्येकजण विचार करत असतो की मी हे वागल्यानंतर किंवा मी ही गोष्ट केल्यानंतर माझ्या या आवडत्या व्यक्तीला दुःख तर होणार नाही ना. आणि नेमकं याच पद्धतीने ज्या लोकांनी श्री स्वामी समर्थांची भक्ती करायला सुरुवात केलेली आहे त्या लोकांच्या मनामध्ये देखील असा प्रश्न नक्कीच निर्माण होत असेल की आपले गुरु, आपण ज्या देवाची सेवा करतो त्या देवाला काय आवडते, त्या देवाच्या कोणत्या इच्छा आहेत किंवा त्या देवाच्या अशा आवडत्या कोणत्या गोष्टी आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या गोष्टी श्री स्वामी समर्थांनी स्वतः सांगितलेल्या आहेत की श्री स्वामी समर्थांना कोणत्या गोष्टी आवडतात आणि त्या जर त्यांच्या भक्ताने केल्या तर श्री स्वामी समर्थांची कृपा तर त्याच्यावरती नक्कीच होईल आणि त्याबरोबरच त्या लोकांवरती माता लक्ष्मीची देखील कृपा कशी होऊ शकते हे देखील स्वामींनी सांगितलेलं आहे. कारण स्वामींना माहीत आहे मानवी जीवन जगत असताना पैसा हा देखील खूप महत्त्वाचा आहे. आणि या पद्धतीनेच एके दिवशी श्री स्वामी समर्थ हे अक्कलकोटमध्ये असताना गप्पा मारत होते. त्यावेळेस श्री स्वामी समर्थांबरोबर चोळप्पा, बाळप्पा आणि अनेक स्वामींची भक्त तेथे स्वामींबरोबर गप्पा मारत बसले होते. तुम्हा सर्वांना माहीत असेल की चोळप्पा, बाळप्पा हे श्री स्वामी समर्थांचे खूप असीम भक्त होते आणि जे भक्त आपल्या भक्ताची मनापासून सेवा करतात त्यावेळेस त्या भक्ताला देखील वाटत असतं की आपल्या गुरूंना कधीही आपला राग येऊ नये यासाठी ते सदैव प्रयत्न करत असतात. आणि एके दिवशी अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांबरोबर त्यांचे भक्त गप्पा मारत असताना श्री स्वामी समर्थांना भक्ताने विचारलं की स्वामी, तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणकोणत्या वस्तू आहेत आणि त्या वस्तू अशा वस्तू सांगा की ती आम्ही सदैव आमच्या डोळ्यासमोर ठेवू आणि देवघरामध्ये त्याचं दररोज पूजा करू. तुम्हीच सांगा स्वामी की अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या वस्तू जर आम्ही दररोज त्याची पूजा केली की तुम्ही आमच्यावर प्रसन्न राहाल आणि त्याबरोबरच तुमची मनातील इच्छा ती देखील सांगा आणि त्याबरोबर मानवी जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे ते देखील सांगा आणि त्याबरोबरच तुमच्या आवडत्या वस्तू देखील सांगा. त्यावेळेस श्री स्वामी समर्थांनी स्मित हास्य केलं आणि सर्वांकडे पाहिलं आणि त्यानंतर स्वामींनी सांगायला सुरुवात केली की माझ्या आवडीची गोष्ट, माझ्या आवडीची वस्तू, त्याबरोबरच तुम्ही देवघरामध्ये एखादी वस्तू पूजल्यानंतर त्याचा देखील मानवी जीवनावरती प्रभाव हा चांगल्या प्रकारे पडणार आहे आणि त्याबरोबरच मानवी जीवनाबरोबरच देवाची देखील इच्छा पूर्ण होईल. तर अशी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही देवघरामध्ये ज्यावेळेस माझी पूजा करणार. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थांनी सांगायला सुरुवात केली की मानवी जीवनामध्ये हे सर्व महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि जे मी आज तुम्हाला सांगणार आहे त्या जर तुम्ही देवघरामध्ये ठेवल्या तर मानवी जीवनामध्ये सुख, समाधान, आनंद, वैभव सर्व गोष्टींची प्राप्ती होणार आहे. कारण हे माझे शब्द आहेत. ज्यावेळेस या सर्व गोष्टी तुम्ही देवघरामध्ये ठेवाल त्यावेळेस सर्वांचंच भलं होणार आहे, कल्याण होणार आहे, सर्वांना सुख, समाधान, आरोग्य देखील भेटणार आहे. स्वामींनी हे ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस सर्वांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हास्य निर्माण झालं. आणि त्यानंतर स्वामींनी सांगायला सुरुवात केली की प्रिय भक्तांनो, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये माझ्या आवडीची गोष्ट, मानवी जीवनामध्ये त्यांचं कल्याण करणारी एक वस्तू आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याबरोबरच अजून काही गोष्टी ज्या माझ्या आवडीच्या आणि तुमच्या देखील कल्याणाच्या असतील अशा गोष्टी मी अजून तुम्हाला देवघरामध्ये ठेवायला सांगणार आहे. आणि अशा 3 गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या वेळेस तुम्ही या तिन्ही वस्तू देवघरामध्ये ठेवाल, दररोज त्याची पूजा कराल, मनोभावे सेवा कराल, त्यावेळेस मानवी जीवनामध्ये त्याची मानवाच्या आयुष्यामध्ये लागणाऱ्या कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. आणि त्याबरोबर माझी देखील सर्वांवर कृपा होईल आणि मी सर्वांवर प्रसन्न राहील. तर त्यावेळेस श्री स्वामी समर्थ सांगायला सुरुवात करतात की ज्या वेळेस माझी दररोज पूजा होईल आणि पूजा झाल्यानंतर तुम्ही मला ज्यावेळेस चंदनाची लाकडी म्हणजे चंदन उघडून लावाल त्यावेळेस मी त्या भक्तावर सर्वात प्रथम प्रसन्न होईल. आणि त्यावेळेस श्री स्वामी समर्थ सांगतात की देवघरामध्ये तुम्हाला सर्वात अगोदर चंदनाची लाकडी महत्त्वाची ठेवायची आहे आणि तुम्ही सर्वांनी दररोज देवपूजा केल्यानंतर माझ्या कपाळी चंदनाची लाकडी उघडवून लावायची आहे आणि त्यानंतर त्याच बोटाने तुम्हाला तुमच्या कपाळी देखील चंदन लावायचं आहे. मानवी जीवनामध्ये चंदनाचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. तुम्हा सर्वांना माहीत असेल की चंदन हे खूप थंड आहे, त्यामुळे मानवी जीवनासाठी खूप लाभदायक असते, आरोग्यदायी असते. त्यामुळे प्रत्येक मानवाने श्री स्वामी समर्थांना ज्यावेळेस चंदनाचा टीका लावला जाईल त्यानंतर स्वतःच्या कपाळी देखील एक चंदनाचा टीका लावावा. त्यावेळेस स्वामी सांगतात की जो व्यक्ती चंदनाचा टीका स्वतःच्या कपाळी लावतो त्या व्यक्तीला राग, द्वेष हा कमी यायला सुरुवात होईल. त्याबरोबरच त्याच्या मनामध्ये शांतता, सुख, समाधान लाभायला सुरुवात होईल. त्यानंतर श्री स्वामी समर्थ सांगतात की त्या व्यक्तीच्या मनामध्ये, त्याच्या अंगामध्ये चांगले गुण निर्माण होतील आणि तो शुभतेचं प्रतीक होत जाईल. म्हणजे तो चांगल्या म्हणजे प्रत्येक जण त्याला चांगलाच म्हणण्यास सुरुवात होईल. त्याच्या अंगामध्ये असणारे वाईट गुण संपतील. जो व्यक्ती चंदनाचा टीका लावेल त्याच्यावर मी सर्वात प्रथम प्रसन्न होईल.
त्यानंतर श्री स्वामी समर्थ सांगतात की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये चंदनाची लाकडी ठेवणे गरजेचे आहे. आणि देवघरामध्ये त्यानंतर जर एखाद्या भक्ताला चंदनाची लाकडी नाहीच मिळाली तर चंदनाची पावडर देखील ठेवली तरी देखील चालेल, त्याच्यावर देखील मी प्रसन्न होईल. त्यानंतर श्री स्वामी समर्थ दुसरी वस्तू सांगतात ती म्हणजे हिना अत्तर. श्री स्वामी समर्थांना हिना अत्तर खूप आवडते, त्यामुळे स्वामी सांगतात की ही माझ्या आवडीची वस्तू आहे. जो भक्त चंदनाची टीका लावून झाल्यानंतर माझ्या अंगाला हिना अत्तर लावेल त्याच्यावर देखील मी खूप प्रसन्न होईल. आणि जर नाही जमलं तरी देखील चंदनामध्ये उगळवत असताना हिना अत्तर जरी थोडा टाकून कपाळी लावला तरी देखील मी त्या भक्तावरती नक्कीच प्रसन्न होईल. श्री स्वामी समर्थ त्यांच्या आवडीच्या दोन वस्तू सांगून झाल्या. स्वामींनी प्रथम सांगितलं ते म्हणजे चंदनाचा टीका स्वतःला म्हणजे स्वामींना देखील लावावा आणि त्यानंतर स्वतःच्या कपाळी देखील लावून घ्यावा. आणि त्यानंतर दुसरी वस्तू सांगितली ती म्हणजे हिना अत्तर. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माहीत असेल की श्री स्वामी समर्थांना हिना अत्तर खूप प्रिय होते. त्यामुळे स्वामींनी सांगितले की हिना अत्तर तुम्ही देवघरामध्ये ठेवा. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थांनी तिसरी गोष्ट सांगितली ती देवघरामध्ये ठेवायची आहे. त्यावेळेस स्वामी सांगतात ही तिसरी गोष्ट ही खूप महत्त्वाची आहे मानवी जीवनासाठी आणि मानवाच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी. त्यावेळेस सर्व भक्त उत्सुकतेने म्हणतात की सर्व गरजा पूर्ण होतील अशी स्वामी कोणती गोष्ट आहे? कारण स्वामी समोर बसले होते, सर्व भक्तगण खाली बसले होते आणि सर्वांच्या गप्पा खूप चांगल्या प्रकारे रंगल्या होत्या. त्यावेळेस श्री स्वामी समर्थ हसू लागले आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की भक्तांनो, तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तिसरी वस्तू ठेवायची आहे ते म्हणजे शंख. मित्र आणि मैत्रिणींनो, शंख हे माता लक्ष्मीचं आणि भगवान श्री विष्णूंचं प्रतीक आहे. ज्या घरामध्ये शंखाची पूजा होते त्या घरामध्ये भगवान विष्णू प्रसन्न होत असतात आणि त्याबरोबरच माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. समुद्र मंथन करत असताना त्यामधून निघालेला शंख, त्यामुळे शंखाला खूप महत्त्व आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या घरामध्ये भगवान श्री विष्णूंची सेवा होत असते, भगवान श्री विष्णू प्रसन्न होत असतात, त्या घरामध्ये माता लक्ष्मीला बोलवावं लागत नाही. कारण जिथे भगवान श्री विष्णू प्रसन्न असतात, जिथे भगवान श्री विष्णूंचा वास असतो तिथे माता लक्ष्मी आपोआप येत असते. कारण माता लक्ष्मीला भगवान श्री विष्णू खूप प्रिय आहे. त्यामुळे जिथे भगवान श्री विष्णू असतात तिथेच माता लक्ष्मी असते. त्यामुळे या शंखामुळे माता लक्ष्मी देखील त्या घरामध्ये अखंड वास करते आणि भगवान श्री विष्णूंची देखील त्या भक्तावरती कृपा होते. श्री स्वामी समर्थ सांगतात की ज्या घरामध्ये शंखाची दररोज पूजा केली जाते, शंखनाद केला जातो त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही वास करते आणि त्या घरामध्ये भरपूर प्रमाणात पॉझिटिव्हिटी असते. ज्यावेळेस शंखाचा नाद होतो त्यावेळेस घरातील नकारात्मकता दूर दूरपर्यंत पळून जाते आणि त्या घरामध्ये फक्त आणि फक्त सकारात्मकता वास करते. आणि त्याबरोबरच घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असल्यामुळे घरामध्ये धन संपत्ती वैभव कशाचीही कमतरता भासत नाही. मानवी जीवनाच्या गरजा सहज पूर्ण होत असतात. तर या तीन गोष्टी श्री स्वामी समर्थांनी सांगितल्या की त्या तीन गोष्टी जो भक्त आपल्या देवघरामध्ये ठेवतो त्या देवघरामध्ये किंवा त्या घरामध्ये असणाऱ्या संपूर्ण लोकांचं कल्याण होईल. त्याबरोबरच माझी सर्वांवर कृपा देखील होईल. त्या घरावर मी सदैव प्रसन्न राहील, कारण जिथे माझी काळजी केली जाते, जिथे माझं नाव घेतलं जातं तिथेच मी सदैव असतो. जो भक्त जिथे जाईल तिथे माझं नामस्मरण करेल त्या भक्ताच्या बरोबर मी सदैव राहतो. श्री स्वामी समर्थ म्हणतात की मला जिथे भक्त माझा मनापासून हाक मारेल तिथे मी सदैव असेल. मित्र आणि मैत्रिणींनो, करता आणि करविता स्वामी तुझी एक नाता. त्यामुळे स्वामींनी त्यांच्या आवडत्या वस्तू सांगितलेल्या आहेत प्रत्येकानेच. आणि त्यानंतर स्वामी सांगतात की तुम्ही माझी मुलं देखील आहात, त्यामुळे मी सांगितलेल्या या वस्तू जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवणं शक्यच होत असेल तरी तुम्ही ठेवू शकता. त्यावेळेस माझी कृपा तर तुमच्यावर नक्कीच होणार आहे. परंतु ज्या भक्ताला या वस्तू घरामध्ये ठेवणं शक्य होत नाही तर त्या भक्ताने कमीत कमी प्रयत्न करायचा आहे, सेवा करायची आहे. आणि मी तर सर्वांची आईच आहे, कारण मी स्वामी आई म्हणून माझं नाव प्रत्येकाने ओळखलेलं आहे आणि मला आईचा दर्जा देखील खूप मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. आणि आपली आई कधीच आपल्या लेकरांवरती नाराज होत नसते. त्यामुळे स्वामी सांगतात की सर्व मुलं ही मला सारखीच आहेत, त्यामुळे मी कधीच माझ्या कोणत्या मुलामध्ये भेदभाव करणार नाही. ज्या मुलाने माझं नाव घेतलं त्याच्याबरोबर सदैव मी राहणारच आहे. एखाद्याकडून भक्ती कमी होईल, एखाद्याकडून भक्ती जास्त होईल, कारण श्री स्वामी समर्थ सांगतात की ज्या वेळेस मी ब्रह्मांडाची निर्मिती केली त्यावेळेस माझी हाताची पाची बोटे सुद्धा मी समान केली नाही. त्यामुळे काही एखादा भक्त कमी भक्ती करेल तर काही एखादा भक्त जास्त भक्ती करेल. जो भक्त माझा नाव घेईल तिथे मी हजर असेल. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती करताना मनापासून मनोभावे भक्ती करायची आहे. आणि स्वामी म्हणतात की मी सर्वांच्या सदैव बरोबर असणार आहे. मला कधीही कोणत्याही भक्ताने ज्यावेळेस मनापासून हाक मारेल त्यावेळेस मी सदैव त्या भक्ताच्या बरोबर नक्कीच असणार आहे. तर श्री स्वामी समर्थांनी हा महत्त्वाचा संदेश देखील सर्वांना सांगितलेला आहे.
स्वामी हसत हसत सर्वांना या सर्व गोष्टी सांगत असतात आणि अशा पद्धतीने सर्वांच्या गप्पा ह्या खूप रंगलेल्या असतात. स्वामी मनापासून प्रत्येकाला आपल्या आवडीच्या गोष्टी सांगतात आणि त्यानंतर सांगतात की सर्वच माझी मुले आहेत, त्यामुळे मी माझ्या मुलांमध्ये कधीही भेदभाव करणार नाही. ज्या मुलाने मला मनापासून हाक मारली त्या भक्ताला किंवा त्या मुलाच्या जवळ मी लगेचच हजर असणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, याच तीन गोष्टी श्री स्वामी समर्थांनी गप्पा करत करत त्यांच्या आवडीच्या गोष्टी आपणा सर्वांना सांगितलेल्या आहेत. आणि हा प्रसंग अक्कलकोटमध्ये घडलेला होता आणि याद्वारेच आपणा सर्वांना स्वामींच्या आवडत्या गोष्टी समजलेल्या आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या स्वामींच्या आवडत्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांची खूप खूप मनापासून आभारी आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.